सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक चार. श्लोक पाहूयात. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन पूजार्हावरिसूदन. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अर्जुन उवाच म्हणजे अर्जुन म्हणाला, कथम म्हणजे कसे, भीष्मम म्हणजे भीष्म, अहम म्हणजे मी, संख्ये म्हणजे युद्धामध्ये, द्रोणम म्हणजे गुरुद्रोण, च म्हणजे सुद्धा, मधुसूदन म्हणजे हे मधुसूदन, इषुभिः म्हणजे बाणाद्वारे, प्रतियोत्स्यामी म्हणजे उलट प्रहार करू, पूजा अर्हो म्हणजे जे पूजनीय आहेत त्यांना, अरिसूदन म्हणजे हे शत्रुसंहारक किंवा अरिसूदन. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, युद्धात मी भीष्म पितामहांच्या आणि द्रोणाचार्यांच्या विरुद्ध बाणांनी कसा लढू, कारण हे अरिसूदना ते दोघेही पूज्य आहेत. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. लहान मुले ज्याप्रमाणे आपलेच म्हणणे खरे करण्यासाठी धडपड करत असतात, त्याप्रमाणे अर्जुनही इथे युक्तिवाद करत आहे. पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य हे अर्जुनासाठी नेहमीच वंदनीय आणि पूजनीय होते, कारण त्यांच्याशी त्याचे तेवढेच जिव्हाळ्याचे संबंधही होते. त्यांनी जर हल्ला केला तर त्यांच्यावर प्रतिहल्ला करणे अयोग्य आहे असे अर्जुनाला वाटते. सर्वसामान्यपणे ज्येष्ठ व्यक्तींशी शाब्दिक वाद सुद्धा घालू नये. काही वेळा ते कठोरपणे वागले तरी त्यांच्याशी कठोर वागू नये असे मानले जाते आणि लहानपणापासून तशी शिकवणही दिली जाते. असे असताना अर्जुनाने त्यांच्यावर प्रतिहल्ला करणे कसे शक्य होते?
म्हणून हा श्लोक इथे महत्त्वाचा आहे. भगवंतांनी अरि नामक राक्षसाचा वध केला होता, म्हणून त्यांना अरिसूदन संबोधले आहे. म्हणून अर्जुन म्हणतो की हे अरिसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म, द्रोण यांसारख्या व्यक्तींवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेन? भावाची हत्या करणे, स्वतःच्या वडिलांना तुरुंगात टाकणे अशी अनेक पापे करणारा औरंगजेब आयुष्याच्या शेवटी पश्चाताप दग्ध झाला होता की मला किती नरकवास भोगावा लागेल. अर्जुन तर कोमल हृदयाचा होता आणि भगवत भक्तही होता, त्यामुळे त्याच्या मनात विषाद उत्पन्न होणे साहजिक होते. म्हणूनच अर्जुन वेगवेगळे युक्तिवाद करून युद्ध टाळण्यासाठी प्रयत्न करत आहे. या श्लोकातून धर्म आणि भावना यामधील संघर्ष उभा राहतो. अनेक वेळा जीवनातही आपण नात्यांच्या मोहात अडकून आपली जबाबदारी चुकवतो, पण भगवद्गीता आपल्याला शिकवते की कर्तव्य हे सर्वोच्च आहे, विशेषतः जेव्हा ते सार्वभौम कल्याणासाठी असतं. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.